नमस्कार, राम राम मंडळी. मी प्रवीण विठ्ठल तरडे. बोल भिडूच्या bookmark या भागामध्ये आपण भेटतोय. मी आणि माझी वाचन संस्कृती. बघा ना, मुळात वाचनाला संस्कृती असं म्हणतो आपण बोलता बोलता, वाचन संस्कृती. आणि आज मला या तुमच्या बुकमार्कमध्ये बोलायला मिळतंय, त्यामुळं सर्वप्रथम बोल भिडूचे मी आभार मानतो. वाचनाची आवड ही मुळात आजोबा घरात सतत धार्मिक पुस्तकं वाचत असायचे. माझ्या वडिलांचं वाचन अजून त्याच्या पुढं गेलं, ते अजून वेगवेगळी वेगवेगळी पुस्तकं, आत्मचरित्र वाचायचे आणि त्याबरोबरच घरात रोज हरिपाठ असायचा. पुढं आलो मग दिवाळीमध्ये मासिक यायचं एक शतायुषी नावाचं. त्या शतायुषी नावाच्या मासिकात शेवटी ते एक असं गोष्ट यायची, गोष्ट. तर मी ना ती गोष्ट क्रमशः असायची. क्रमशः म्हणजे कशी माहिती आहे का, म्हणजे जर मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शतायुषी वाचलंय दिवाळीत, दिवाळीत यायचा अंक, तर त्यातल्या गोष्टीचा पुढचा भाग पुढच्या दिवाळीत यायचा, म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदच्या दिवाळीत. आणि वर्षभर वाट पाहायची आणि झपाटून तो घ्यायचा दिवाळी अंक आणि ते पुढचं वाचायचं. हे सगळ्या दिवाळी अंकाच्या प्रेमातून अचानक एक दिवस ना, आमचे एक मित्र आहेत योगेश थत्ते नावाचे, त्यांच्या घरी त्यांच्या आई एक पुस्तक वाचत होत्या, आपण सारे अर्जुन. आणि एक असा बाण तुटलेला असं चित्र होतं. आईला म्हटलं असलं कसलं चित्र, अर्जुन लिहिलंय आणि ते बाण तुटलेलं आहे. तर त्या मुखपृष्ठाने आकर्षित केलं. तेव्हा पुस्तक घ्यायची परंपरा, म्हणजे विकत कसं घेणार ना, मग त्यांना विनंती करून त्यांच्या आईचं ते पुस्तक आणलं. आणि तेव्हा पुस्तक द्यायचं म्हणजे दहा दहा वेळा त्याचं पान पलटलं नाही पाहिजे, असं चुरगळलं नाही पाहिजे, काही झालं नाही पाहिजे त्याला, कारण तो माणूस पण वाट पाहायचा पुन्हा पुस्तकाची. घेतलेलं पुस्तक देणं ही एक परंपरा होती <laughs> त्या काळात, जे पुस्तक द्यायचं परत. आता कधी कधी ते विसरलं जातं लोकांचं. पण मग आपण सारे अर्जुन वाचलं आईला आणि एकदम ते वर्तमानपत्र, हरिपाठ, ज्ञानेश्वरी गाथा याच्या पलीकडे जाऊन एकदम असं पुस्तकच हातात आलं, शंभर सव्वाशे पानांचं. आणि त्या आपण सारे अर्जुननी मला एकदम मला एकदम इम्प्रेस केलं असं म्हणू आपण. आणि संपूर्ण पुस्तक, आणि त्याच्यात एक ओळ होती, म्हणजे दोन ओळी तर माझ्या इथं बसल्यात आजही. आपण सारे अर्जुन, स्वतःपेक्षा कलाकृती मोठी नाही असू शकत, आपण मोठे. म्हणजे हिंदवी स्वराज्य मोठं का छत्रपती शिवाजी महाराज मोठे? तर छत्रपती शिवाजी महाराज मोठे, कारण त्यांनी ते जग स्वप्न उभारलं. सेम अगदी असं. महाभारत मोठं का व्यास मोठे? व्यास मोठे, त्यांनी महाभारत लिहिलं. या एका ओळीत असं जगाचं तत्वज्ञानच समोर आलं. त्याच पुस्तकात दुसरं वाक्य खूप सुंदर होतं, म्हणजे ज्यांनी आपण सारे अर्जुन वाचला असेल त्यांना ह्या दोन ओळी लक्षात राहतातच. ती ओळ म्हणजे माणूस हे कोडं, एक माणूस एकदाच, हे त्याहून मोठं कोडं. अरे बापरे, म्हणजे ह्या ओळीत फिलॉसॉफी आहे, यावेळी या ओळीत तत्वज्ञान आहे, या ओळीत सगळा सार आहे. विचार करा, माणूस हे कोडं, एक माणूस एकदाच, हे त्याहून मोठं कोडं. सोपं नाही आहे, हे सोपं नाही आहे. अशी एक ओळ तुम्हाला इम्प्रेस करते, तुमची झोप उडवते. दुसऱ्या दिवशी परत तीन पानं मागं येऊन त्या ओळीपासून सुरुवात करायची, ती ओळ वाचून पुन्हा एक पान पुढं आलं की पुन्हा एक पान मागं जायचं, ती ओळ परत वाचायची. पुस्तक वाचून झाल्यानंतर परत महिन्याभराने त्या ओळीसाठी पुस्तक उघडायचं, पुन्हा वाचायचं की माणूस हे कोडं, एक माणूस एकदाच, हे त्याहून मोठं कोडं. ही गंमत होती त्या ओळीमध्ये. ही ओळ जर कळली ना तर लोक आजूबाजूची माणसं जपायला लागतील, इतकी त्या ओळीत ताकद होती. मग आपण सारे अर्जुन नंतर मग मृत्युंजय. अरे अरे अरे, आणि ते मृत्युंजय तर मला असल्या विचित्र वेळी मिळालं ना, म्हणजे बारावीची बोर्डाची एक्झाम, बोर्डाचा अभ्यास, बरं काहीच नव्हतं, चालू होतं, मित्र मित्र अभ्यासाला बसलेलो आणि सापडलं मृत्युंजय. म्हणजे का घेतलं ते हातात असं झालं, कारण बोर्डाचे पेपर चालू होते आणि मी मृत्युंजय वाचत होतो. पण आजही त्या कर्ण, तो श्रोण, शोण, ती वृषाली यांनी जे मनावरती प्रतिबिंब केलंय ना, म्हणजे कर्णाच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी दुर्योधन आवडू लागतो मग. हो, ही ताकद असते पुस्तकांमध्ये. आणि मग पुढे जाऊन मग काय, मग मग काय थांबलोच नाही. मग ही आत्ता दिसतायत, हे छोटंसं आहे, हे हिमनगाचं टोक आहे खालच्या माझ्या घरात, हे म्हणजे माझं वाचनाचं हे खालच्या घरात ते हिमनगाचा खालचा भाग आहे. इतकी पुस्तकं, खूप पुस्तकं वाचली, मजा येते. प्रत्येक पुस्तक बदलत नाही तर तुम्हाला. आज या म्हणजे आज सकाळी पण वाचलंय. आज सकाळी मी आमच्या मित्र शरद तांदळेंचं रावण वाचत होतो.
त्या दुसऱ्या मित्राचं कोहजाद आणि एकाचं साधू. ही तीन नवीन पुस्तकं आत्ता मिळाली मला पुस्तक महोत्सवात. झपाटल्यासारखं वाचायचं. पुस्तकं भेटत गेली. आता हे रंगनाथ पठारेंचं ताम्रपट मला कधी मिळालं माहिती आहे का? माझे गुरु नाटक क्षेत्रातले, म्हणजे मी काय किंवा आमचे सयाजी शिंदे सर काय, आमच्या दोघांचे गुरु एकच, सुनील कुलकर्णी काका. हां, आणि आम्ही बरंचसं नाटक हे कुलकर्णी काकांकडनं शिकलो. पुस्तकं कुठली वाचायची हे मी सयाजी सर, फल्ले सातारचे, तुषार भद्रे, पुण्यातले अनेक जण, चिंटू दिंडोरकर, पिट्या परदेशी, ह्यांच्याकडनं आम्ही कुनील सुलकर कुलकर्णी काकांकडनं शिकलो. त्यांनी मला लग्नात हे पुस्तक गिफ्ट दिलं होतं. त्यावेळी माझी पहिली भेट झाली रंगनाथ पठारेंची पुस्तकाच्या रूपाने. भारावून गेलो. मग रंगनाथ पठारेंना संगमनेरला जाऊन भेटलो. मग रंगनाथ पठारेंबरोबर गप्पा सुरू केल्या. मग त्यांच्याबरोबर दोस्ती. ही पुस्तकात ताकद असते. मग अनेक लेखक दोस्त झाले. वसंत वसंत लिमये असतील, दीपक करंजीकर असतील आणि विश्वास पाटील. विश्वास पाटील तर अध्यक्ष आहेत संमेलनाचे. दोस्त भारावून टाकेल असं पुस्तक, झाडाझडती, अंगावर काटा. आजही आजही भीमाच्या झाडाझडतीतल्या भीमाच्या दिशेनं तो ते काय ते आपण म्हणतो ते डांबर डांबर सपाट करतात ते ते तसलं येतं. मी पुस्तक बंद केलं, मला कळलं काय होणार आहे. मी पुस्तक बंद केलं. मी आज तागायत झाडाझडतीची शेवटची पानं वाचली नाही, वाचणार नाही, कारण मी भीमाच्या प्रेमात होतो. अशी मग अनेक अनेक म्हणजे नाव घ्यावं तेवढं कमी. लव्हाळी वाचा. आपल्याला वाटतं आपल्या पुस्तकाचं पान फाटलंय, आपल्या पुस्तकाला पुढं पानच नाहीये, कुणीतरी काढून घेतलंय पान, आणि असलं कसलं पुस्तक हातात दिलं. श्रीना पेंडसे जर जिवंत असते ना तर मी त्यांच्या पुढ्यात जाऊन बसलो असतो. अरे असं कसं केलं तुम्ही? कॅरेक्टर गेलं कुठं? गायब. अहो इतकी शंभर दीडशे पानं आम्ही त्याच्याबरोबर आलो ना हो प्रवास करत, ते कॅरेक्टर गेलं कुठं? त्याचा स्ट्रगल, त्याची स्वप्न गेली कुठं? लव्हाळीत उत्तर नाही मिळालं. लव्हाळी तुम्हाला अस्वस्थ करते. लेखकाशी मैत्री खूप कामाची असते, कारण तो एक जग तुम्हाला देतो, ते पुस्तकांच्या रूपानेच भेटू शकतं. मग कळत न कळत तीन चारशे वर्ष मागं होऊन गेलेले संत ज्ञा आठ आठशे नऊशे वर्ष मागं होऊन गेलेले संत ज्ञानेश्वर असतील किंवा साडेतीनशे वर्ष होऊन गेलेले संत तुकाराम असतील, हे तुमचे मित्र होतात. बाराव्या शतकातली जनाबाई तुम्हाला अस्वस्थ करते. त्या पुस्तका पुस्तकांमध्ये ती ताकद असते. संत एकनाथ महाराज असतील, संत नामदेव असतील, त्यांची भारूड तुम्हाला अस्वस्थ करतात. म्हणजे दासबोध असेल, इकडं ज्ञानेश्वरी असेल, हे जवळ असलं पाहिजे आपल्या, सतत जवळ असलं पाहिजे. काय ज्ञानेश्वरी हे आपल्या जवळ असलं पाहिजे, गाथा आपल्या जवळ असली पाहिजे. हे काय इथंच आहे, ही गाथा, सहजगीता, ह्या गोष्टींनी ना आपल्याला खूप काही सांगितलंय. प्रतिभा मणिदीप प्रकाशितम संसारालेख्य भांडारम पश्यद्यम रंगमंदिरम. म्हणजे काय, म्हणजे काय कालिदास म्हणजे कसा समजून घेणार तुम्ही, कबीर कसा समजून घेणार, हा गालिब कसा समजून घेणार, मजा आहे. त्याच्याही पलीकडे जायचं तर तुम्ही Sartre, Orwell, Ibsen, Tennessee Williams, Stanislavski सगळे प्रेमात पाडतातच ना. जॉर्ज ऑरवेलचं ॲनिमल फार्म वाचल्यानंतर फरक पडतो. अर्नेस्ट हेमिंगवेचं ओल्ड मॅन अँड सी तुम्हाला अस्वस्थ करतं, तो म्हातारा त्रास द्यायला लागतो. अरे म्हणजे त्या हेमिंगवेचं ओल्ड मॅन अँड सी वाचताना काय होतं माहिती आहे का, की म्हातारा तर एक तर समुद्रात अडकलाय, ह्याच्यातनं एवढा मोठा मासा आणला आणि आईला तो मासा खाऊन टाकला रे सगळ्यांनी. पण पण घेणं देणं त्याला त्या माशाशी नव्हतं. त्या म्हाताऱ्याला जर हिनवलं जात होतं की तू आता काय करू शकत नाही, दुसऱ्या दिवशी किनाऱ्याला लागलेल्या बोटीला लटकलेला मोठ्या माशाचा सांगाडा पाहून लोकांना कळतं म्हाताऱ्याने काय आणलं होतं पकडून. ही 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 जी गंमत आहे ना, म्हणून ओल्ड मॅन अँड सी तुम्ही कधीही वाचा ना, तुम्ही प्रेरणाच घेणार, दुस उठून काम करायला लागणार, झटक्यात उठणार, काम करायला लागणार. जॉर्ज ऑरवेलचं ॲनिमल फार्म वाचा, तुम्ही डिस्टर्ब होणार, सगळी समाज चौकट बिवकट तुम्हाला अस्वस्थ करणार. ही हे स्टॅनिस्लावस्कीचं अन ॲक्टर प्रिपेअर्ड वाचल्यानंतर फरक पडतोच ना रे, फरक पडतो ना तुमच्या अभिनय शैलीमध्ये, फरक पडलाच पाहिजे. मग लेटेस्ट पार तेव्हापासून तर आजपर्यंत, म्हणजे मी फक्त दीपक करंजीकर माझे मित्र आहेत म्हणून नाही म्हटलो, पण घातसूत्र वाचा बाबांनो. आत्ता जगात काय चाललंय, ट्रम्प टेरिफ लावतो म्हणजे काय करतो, रशियाचं तेल आपण घेतो अशा परि म्हणजे काय करतो, चायना अचानक आपल्याशी चांगलं वागू लागतं, का वागू लागतं, हा का वागू लागतं, युक्रेन रशिया लढतं आणि अमेरिका डिस्टर्ब होतं म्हणजे काय होतं. घातसूत्र वाचा. एक दिवस पुस्तकाच्या दुकानात जा, पुस्तकाच्या दुकानात फिरा, तासभर फिरा आणि एकच पुस्तक विकत घ्या. व्यसन लागतं, व्यसन. पुस्तकाच्या दुकानात जाणं आणि पुस्तक विकत घेणं हे व्यसन आहे. जेव्हा पैसे नव्हते तेव्हा तर नुसतं पाहायला जायचो, आत्ता एक फोन केला तर पुस्तकं घरी येतील, पण नाही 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 जायचं पुस्तकाच्या दुकानात जायचं, असं पुस्तक उघडायचं आणि पहिला वास घ्यायचा. आजही तो वास तुम्हाला अशी एक प्रेरणा देतो नवं काहीतरी वाचण्याची. पट्टे बापूराव आहेत, माहिती आहे का माणूस कोण आहे? मराठी माणूस आहे, श्रीधरपंत कुलकर्णी. इतिहास घडवून गेलाय. सोळाशे अठराशे चौसष्ट साली जन्मला होता, एकोणीसशे पंचेचाळीस साली गेला. पण काय काय लिहून गेला त्याचे आजही दाखले दिले जातात. ही आपल्या माणसांची ताकद आहे. हे ॲनिमल फार्म आहे, हे तुम्हाला अस्वस्थ करतं. अल्केमिस्ट, अल्केमिस्ट पुस्तक वाचा ना, एवढंच आहे. मी रेकमेंड, आता रेकमेंड करायची असतात या बुक मार्कमध्ये. मी कुठलं पुस्तक रेकमेंड करेल माहिती आहे का? तुम्ही सगळ्यात पहिलं गाथा वाचा. तुम्ही तुकाराम महाराज वाचले पाहिजेत, वाचलेच पाहिजेत, पर्याय नाही. समृद्ध करणारा अनुभव, समृद्ध करणारा अनुभव. म्हणजे मोगरा फुलला फुले वेचिता कळी बह भरू कळी असी आला, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिले बरं का, संत ज्ञानेश्वर महाराजांनी. वेड लागतं, त्यामुळे तुम्ही ज्ञानेश्वरी गाथा ह्या वाचल्याच पाहिजेत, गीता वाचलीच पाहिजे, रामायण महाभारत वाचलंच पाहिजे. हे म्हणजे अगदी बेसिक आहे, मी अगदी बेसिक सांगतोय. मग तुम्ही जागतिक स्तरावर जा, पण पुढं गेलाय तरी ना वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी तुम्ही आपण सारे अर्जुन वाचा, वपू काळेंचं, अल्केमिस्ट वाचा, पावलो कोयलोचं, कोतापल्लेंनी त्याचा हे केलं आहे, अनुवाद केलेला आहे मराठीत, ते वाचा, इंटरेस्टिंग आहे. तुम्ही आमच्या एस एल भैरप्पांचं कुठलंही पुस्तक वाचा, कुठलंही पुस्तक वाचा, तुम्ही वेडे होणार. काठ वाचा, काठ, जरा जे मॅच्युअर्ड वाचनात थोडं मॅच्युअर्ड झालं ना की काठ वाचा तुम्ही एस एल भैरप्पांचा, तो तुम्हाला अस्वस्थ करेल. आवरण वाचा, अच्युत गोडबोलेंचं मग किमयागार, गणिती, अर्थात, मनात, कॅनव्हस, म्हणजे अशी कितीतरी पुस्तकं आहेत. ती ना तुमची वाचनाची आवड म्हणजे निर्माण झालेली आवड समृद्ध करायची असेल तर मग शेवटी I I T pass out आहेत, ते काय वसंत वसंत लिमये काय, हे ह्यांची पुस्तकं आवड निर्माण झाल्यानंतर पुढं समृद्ध होण्यासाठी खूप महत्त्वाची पडतात. आमच्या अभिषेक कुंभारचं कोजा दे किंवा नितीन थोरातचं साधू आहे, तर नाही ही पुस्तकं नवे लेखक आहेत. शरद बाविस्करचं भुरा आहे. तर पुस्तकं वेगवेगळी असतात पण आनंद आपल्याला तोच मिळतो जो आपल्याला पहिल्या वाचनातून मिळालेला असतो. त्यामुळं नवीन लेखक पण वाचणं आणि त्याच्यापर्यंत पोहोचणं हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही आमच्या शरद तांदळेचं रावण वाचा, खूप खूप सुंदर पुस्तक आहे.
अस्वस्थ करणारी पुस्तकं, मजा येते. पुस्तक वाचा. या सगळ्या पुस्तकांच्या गदारोळात तुम्हाला तुम्हाला तुमचा संबंध हा कवी ग्रेसांशी पण आला पाहिजे. म्हणजे शांता शेळके आहेत, कवी ग्रेस आहेत, कुसुमाग्रज आहेत, केशव सूत आहेत, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे आहेत. या सगळ्यांचं एक म्हणजे प्राप्त काल हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा, हे केशव सुतांचं आजही लक्षात राहतं ना, पाठ थोडीच करावं लागतं आपल्याला. कवी ग्रेस हे एक आमचं लय हळवं पान आहे लिखाणातलं. संध्यामग्न पुरुषाची लक्षणे लिहायचे ते माझ्या मते सामना पेपरमध्ये. अरे बापरे, काय ते लिखाण, म्हणजे आजही ती आर्टिकल जशीच्या तशी लक्षात राहतात. सुमित्रा उठे नग्नमूर्ती तुनी नग्नमूर्ती तले शिल्प शोधावया, गर्भातल्या गौतमाला गर्भातुनीच का ओळखीची वाटावी गया. म्हणजे काय असंच बसल्या बसल्या लिहिलं होतं, काहीतरी लिहितो काहीतरी लिहितो म्हणून हे असं इतकं सुंदर फरक पाडणार. ज्या सपुरती वल्कले तोच शोभे नागवा. काय म्हणजे ज्याच्या अंगावर पूर्ण वल्कले तोच नागवा शोभेल, हे लिहिण्याची ताकद लागते हो. नामदेव ढसाळ वाचले पाहिजेत हा. हा, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, अरे तुमची आई बहीण विटंबली जाते हटाहटातून, मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो जाळतात बायका आजही घराघरातून, कोरभर भाकरी पसाभर पाणी याचाही अट्टाहास धरला तर फिरवला जातो नांगर आजही तुमच्या घरादारावरून. ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आता आभाळभर झाली आहे, माझ्याही आत्म्यानं आता जिंदाबादची घोषणा केली आहे. तेव्हा रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, चला या शहरा शहरांना आगी लावीत चला, असं लिहिलं रे नामदेव ढसाळांनी. व्यक्त्यांनी वल्लीतला कुठलाही कॅरेक्टर, कुठलंही घ्या, नंदा प्रधान, काहीही घ्या हो, काहीही घ्या, समृद्ध केलं. बाबासाहेब आंबेडकरांचं प्रबुद्ध भारत वाचलं पाहिजे. अण्णाभाऊ साठे तर म्हणजे तुम्ही माकडीचा माळ वाचा, तुम्ही आघात वाचा, तुम्ही फकीरा वाचा. फकीराबद्दल मी काय बोलणार, म्हणजे त्यांनी आयुष्यभर लिहिलं पण समृद्ध आपण झालो, होतोय, होत राहणार, ही वाचनाची ताकद. तर चला आज या बोल भिडूच्या निमित्तानं, बुकमार्कच्या निमित्तानं कितीही वाचलं तरी अहंकाराचा वारा न लागो राजसा, ही जी पहिली ऐकलेली वाचलेली ओळ होती, कितीही वाचलं तरी ती ओळ जी सांगितलंय त्या ओळीनी तेच हो, कुठलाही अहंकार यातून निर्माण होऊ नये एवढीच इच्छा. धन्यवाद.